कमळ क्रमांक एक ची बटन आपण दाबली. आपण मला मतदान केल्यामुळं मी आमदार म्हणून निवडून आलो. तुम्ही मला आमदार म्हणून निवडून दिलं नसतं तर मी मंत्री झालो नसतो, मंत्री झालो नसतो तर पालकमंत्री झालो नसतो, महसूल खात्याचा मंत्री झालो नसतो, आपलं सरकार नसतं आलं. कारण आपलं सरकार जे आलं, एक एक आमदार आपले निवडून आले. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस आमदार. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक मे एकोणीसशे साठ पासून महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हापासनं सर्वात मोठं बहुमत, म्हणजे आतापर्यंत कुठल्याही सरकारला एवढं बहुमत मिळालं नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस आमदार आपले महायुतीचे निवडून आले आणि मला मंत्रीपद म्हणून या ठिकाणी महसूल मंत्री, म्हणजे जसं जनतेच्या जीवाचं रक्षण करणे ही पोलिसांची जबाबदारी आहे. होम मिनिस्टर, गृहमंत्री हे काम बघतं. आमचे देवेंद्रजी गृहमंत्री आहे, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री. तुमची मालमत्ता कायम ठेवणे, जमिनी जायदाद कायम ठेवणे, जमिनी जायदाद कोणी तुमच्यावर हक्क सांगू नये, या गावठाणावर कुणाचा हक्क म्हणजे ज्याची जमीन आहे त्याचाच हक्क असला पाहिजे, हे पाहण्याचं काम माझ्याकडे दिलं, जायदाद जमिनी जायदादचं. आणि महसूल मंत्री म्हणून मला जबाबदारी मिळाली. खरं तर माझ्याकडे अमरावती जिल्हा, नागपूर जिल्हा महसूल मंत्री आतापर्यंत दीड महिन्यापूर्वीपर्यंत मी पक्षाचा अध्यक्ष होतो महाराष्ट्राचा. त्यामुळं विचार खूप केला की नेरीत जायचं आहे, नेरीत जायचं आहे, गाद्यात जायचं आहे, उनगावला जायचं आहे. पण मागच्या सहा महिन्यामध्ये श्वास घ्यायला फुरसत मिळाली नाही. आता मी ठरवलं आहे की प्रत्येक शनिवारी आपल्या ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिला आहे, कामं तर आपण करूच, ते करावंच लागणार आहे, पण ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिलं त्या जनतेचा संवाद झाला पाहिजे. एकदा संवाद तुटला की अविश्वास निर्माण होतो आणि अविश्वास निर्माण झाला की मग त्या ठिकाणी जनतेची नाराजी तयार होते. खरं तर मी यापूर्वी तुम्हाला सांगितलं आहे की मी आमदार असो की नसो, पहिले मी आमदार होतो, मग टेकचंदजी आले, आता मी आहे, उद्या कोणी येणार आहे. पण मी कामठी विधानसभेला कधीच विसरू शकत नाही, कारण माझ्या जीवनामध्ये माझ्या आयुष्यामध्ये शून्याचा इथपर्यंत आणण्याचं काम कुणी केलं असेल तर नेरी आणि कामठी विधानसभेने केलं आहे, शून्यातनं. आणि त्यामुळे मनोहरराव आकरे साहेबांच्या काळापासून मी नेरीमध्ये येतो. तो काळही मला आठवतं की ज्या काळामध्ये दोन किलोमीटर पायी चालून नेरीमध्ये आम्ही आलो होतो, त्या काळापासून नेरी गावाचा संबंध आमचा आहे. खरं तर आपण सर्वांनी आमच्यावर प्रेम केलं, मतदान केलं आणि आज मी जे आलो आहे, तुम्ही जे एक नंबरची कमळाची बटन दाबली आणि आमदार म्हणून निवडून दिलं, त्यामुळं तुम्हाला नतमस्तक होऊन तुमचे आभार मानण्याकरता या ठिकाणी मी आपल्या भेटीला आलो आहे. खरं तर आपलं सरकार आलं, आपल्या सरकारची मी सांगितलं होतं आपल्याला भाषणामध्ये, कारण या निवडणुकीत मी फार काळ कमी होतो निवडणुकीमध्ये, तुम्ही आणि कार्यकर्त्यांनी निवडणूक लढली. यावेळेस मी घरोघरी सुद्धा जाऊ शकलो नाही मत मागायला, कारण महाराष्ट्राचं सरकार आणायचं होतं, आपला पक्षाचा अध्यक्ष होतो, महाराष्ट्रभर फिरायचं होतं. पण तुम्ही माझी बाजू समजून घेतली आणि कार्यकर्त्यांच्या अनिल निदान हे व्यासपीठावरचे कार्यकर्ते सर्व निवडणुकीत होते, तुम्ही होते, तुम्हीच निवडणूक लढली, मी लढली नाही यावेळेस. पण आता मात्र माझी जबाबदारी आहे की निवडून आल्यानंतर ज्या भावनेने, ज्या अपेक्षेने जनतेला मतदान केलं आहे, कारण बटन दाबताना अपेक्षा असतात, बटन दाबताना आशा असतात की आपल्या भागाचा आमदार जो निवडून येईल त्या आमदारांनी आमच्या गावाच्या व्यवस्था उभ्या केल्या पाहिजे, ही अपेक्षा असते, म्हणून मतदान करतं. खरं तर कुणाला तरी मत द्यावं लागतं, कोणी तर निवडून येतं, याची बटन दाबा की त्याची बटन दाबा, कुणाच तरी बटन दाबावे लागतं, कारण निवडणुका येणारच आहे पाच वर्षांनी. पण तुम्ही नेहमीच माझी बटन दाबली आणि मला या छोट्या कार्यकर्त्याला मोठं करण्याचं काम आपण केलं. आपण सांगितलं होतं की जर आपलं सरकार आलं तर आपण शेतकऱ्यांना जो शेतीमध्ये पंप आहे, या राज्यातल्या पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष आम्ही विजेचं बिल घेणार नाही, हा शब्द आम्ही दिला आणि तो शब्द पाळणार आहे. एकही रुपयाचं विजेचं बिल शेतकऱ्यांना पंपाचं भरा लागणार नाही, एकही रुपयाचं वीज बिल आम्ही घेणार नाही. आम्ही सांगितलं होतं की जर आमचं सरकार आलं तर आमच्या अडीच कोटी लाडक्या बहिणी, अडीच कोटी लाडक्या बहिणींना जो महिना चालू आहे तो आम्ही तो अडीच कोटी लाडक्या बहिणीचा महिना थांबवणार नाही. पुढचे पाच वर्ष आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही या ठिकाणी त्यांचा महिना चालू ठेवू, आमचं सरकार हा महिना चालू ठेवणार आहे. आपण सांगितलं होतं की आपलं सरकार आल्यावर तुम्हाला इंग्रजांच्या काळात एकदा मोजणी झाली होती, तेव्हापासून गावठाणाची मोजणी झाली नाही. पण आम्ही सांगितलं होतं की आपलं सरकार आलं तर आपण सर्वांना सनद देऊ, प्रॉपर्टी कार्ड देऊ. आज मला या ठिकाणी सांगायचं आहे की नेरी गावामध्ये किती तीनशे सत्तावन्न पैकी बघा, तीनशे सत्तावन्न लोकांना, परिवारांना आम्ही सनद दिली आहे, प्रॉपर्टी कार्ड आहे. हे प्रॉपर्टी कार्ड कुठल्याही सरकारने दिलं नाही. तुम्हाला जे प्रॉपर्टी कार्ड मिळालं आहे ते गावठाणामध्ये राहिलेल्या घराचं आहे आणि हे प्रॉपर्टी कार्ड सर्वात मोठं डॉक्युमेंट आहे. या डॉक्युमेंटपेक्षा मोठं डॉक्युमेंट कुठलंच मिळाली आहे, ती जपून ठेवायची आहे. इंग्रजाच्या काळानंतर आता नाटकरजी त्या ठिकाणी सर्वे झाला आहे आणि त्यामुळं ते जे तुम्हाला प्रॉपर्टी कार्ड मिळालं असेल, मिळाली आहे का सनद तुम्हाला? आखीव पत्रिका दिली का त्यांना? नाही. आता एक काम करा, या सर्वांच्या आखीव पत्रिका तुम्ही अपलोड करा, डाउनलोड करा आणि प्रिंट काढा आणि त्या प्रिंट काढून घरोघरी पोहोचून द्या. मी तुम्हाला महिन्याभराच्या आतमध्ये सर्वांच्या आखीव पत्रिका घरोघरी पाठवतो, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी आता प्रॉपर्टी कार्ड तुमचं कायम राहील. महिन्याभरात सांगायचं का दोन महिने सांगू? तीनशे सर्वांच्या घरोघरीच वाटप करायचं आपल्याला. त्याचे जे काही पैसे आहेत त्यांना डीपीसीला मागा, पण कारण महसूल मंत्र्याची जबाबदारी आहे जनतेचं प्रॉपर्टी कार्ड दिलं पाहिजे. ते प्रॉपर्टी कार्ड द्यायचं आहे, ते करायचं आहे. त्याची आखीव पत्रिका तयार झाली, फक्त वाटप करायचे आहे. या ठिकाणी आपण शब्द दिला होता की आपलं सरकार आलं टेकचंदजी, तर आपण शब्द दिला होता की जेवढे काही पांधन रस्ते आहेत शेतकऱ्याचे ते पांधन रस्ते पुढच्या पाच वर्षात पूर्ण करू. सरपंचाने जे काही पांधन रस्ते सांगितले आहे, काही लोक निवेदन मला दिले आहे, ते सर्व पांधन रस्ते आपण पूर्ण करू. आपल्या सरकारचं या ठिकाणी सहा महिने झाले आहे, पुढच्या साडेचार वर्षामध्ये जे जे नेरीमधले कामं या ठिकाणी शिल्लक आहे ते कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. ही गोष्ट खरी आहे की बस बंद झाली आहे, नेरीपासून आवंडीपर्यंत रस्ता खराब झाला आहे, तो बांधायचा आहे. जे जे काही काम सांगितले आहे ते आपण पूर्ण करणार आहोत. खरं तर जे सरपंचांनी चार पाच समाज मंदिर मागितले, काही पांधन रस्ते मागितले, काही अजून त्या ठिकाणी या ठिकाणी आठ किंवा नऊ पत्र मला दिले आहे, नऊ पत्र दिले आहे, काही भजन मंडळाचं साहित्य मागितलं आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो की या भागाचा आमदार म्हणून, आपला पार्ट आपला आमदार म्हणून जे जे तुम्ही मागाल ते ते देण्याची जबाबदारी माझी आहे. खरं तर काँग्रेस पार्टीने काल आरोप लावला की आपलं सरकार, Chandrashekhar Bawankule, देवेंद्र फडणवीस हे सर्व मतं चोरी करून निवडून आले. आता मला तुम्हालाच विचारायचं आहे, तुम्ही सर्वांनी मतदान केलं, हे मतदान कमळाला केलं म्हणूनच मी निवडून आलो ना. तुम्ही मतदान केलं की नाही केलं आहे म्हणून मी निवडून आलो ना. काँग्रेस पार्टी असं म्हणताय की मी मत चोरी करून निवडून आलो, म्हणजे नेरीत मतदान झालं नाही बावनकुळेला, पंजाला झालं, पण बावनकुळेनी बटन बदलवली. मला हे सांगा, कामठी शहरामध्ये कामठी शहरामध्ये सतरा हजार मतांनी मी मागा आहे. काही बूथ असे आहे, पंच्याण्णव बूथपैकी पंच्याहत्तर बूथ असे आहे, सहाशे काँग्रेस सहा मी, चारशे काँग्रेस चार मी, म्हणजे कमळ पंच्याहत्तर बूथवर. तिथे काँग्रेस पार्टी म्हणत नाही की मतचोरी झाली, ते म्हणतात की बावनकुळेंनी मतचोरी केली. राहुल गांधी म्हणतात मतचोरी केली. परवा काँग्रेसचे नेते तिथे आले, ते म्हणतात मतचोरी केली. कधी मतचोरी होते का? तुम्ही सांगा, मतचोरी होणार आहे का? त्यांना मी सांगितलं, पहिल्यांदा मी जेव्हा मनोहरराव आकरे या ठिकाणी आपल्यातून गेले, पहिल्या निवडणुकीत मी अठ्ठावन्न हजार मतं घेऊन निवडून आलो, अठ्ठावन्न हजार मतं घेऊन. दुसऱ्या निवडणुकीमध्ये मी पंच्याण्णव हजार मतं घेऊन निवडून आलो. तिसऱ्या निवडणुकीत राजेंद्र मुळकच्या विरुद्ध एक लाख एकतीस हजार मतं घेऊन निवडून आलो. चौथ्या वेळी आम्ही निवडणूक लढलो नाही, सावरकर निवडणूक लढले, एक लाख अकरा हजार मतं घेऊन सावरकर निवडून आले. आणि आता तर मी एक लाख पंच्याहत्तर हजार मतं घेऊन निवडून आलो. ज्या एक लाख पंच्याहत्तर हजार लोकांनी कमळाचे बटन दाबली त्याला म्हणतात मतचोरी केली. खरं तर जेव्हा निवडणूक आपण हरतो तेव्हा हार स्वीकारली पाहिजे. आता कामठीत मोर्चा काढणार आहे मतचोरी केली म्हणून. म्हणजे सहा महिन्या पहिले निवडणूक झाली, आता सहा महिन्यांनी जाग आली की बावनकुळे चुकीच्या निवडून आले आहे. तुम्हाला मान्य आहे का नेरीला मी चुकीच्या निवडून आलो? लोकसभेमध्ये बर्वे निवडून आले पंजावर, तेव्हा मतचोरी झाली नाही. तेव्हा कोण निवडून आलं? पंजा निवडून आला ना. खासदारकीच्या निवडणुकीत कोण निवडून आला? अरे आले का नाही बर्वे? तेव्हा सांगितलं मोदीजी आले तर संविधान बदलणार आहे, एस सीचं आरक्षण काढणार आहे, एस टीचं आरक्षण काढणार आहे, संविधानच बदलून टाकणार आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलून टाकतील मोदीजी. तरी संविधान बदलू शकतं का? संविधान कोणी बदलू शकतं का? पण मतं घेऊन टाकले, खोटं बोलून मतं घेतले. मी तुम्हाला एकच सांगतो, इमानदारीने एक लाख पंच्याहत्तर हजार मतं मिळाले, तेवढ्या लोकांचा आशीर्वाद मला मिळाला आहे.
नेरीने एक एक गावाच्या कार्यकर्त्यांनी मतदान केलं आहे. आमच्या वयोवृद्ध नागरिकांनी लाईनमध्ये लागून मतदान केलं आहे. तो दिवस बघितला आहे मी मतदानाचा. आणि त्यामुळं तुमचे जे आशीर्वाद आहे ते माझ्यावर असेच कायम राहू द्या. मी तुम्हाला शब्द देतो की पुढच्या काळामध्ये तुम्हाला असं कधीच वाटणार नाही की आपण कमळाची बटन दाबून चूक केली आहे. तुम्हाला एवढंच वाटेल की आपण जे मत दिलं ते विकासाकरता दिलं होतं, कामाकरता दिलं होतं, लाडक्या बहिणीकरता दिलं होतं, आमच्या शेतकऱ्याकरता दिलं होतं, आमच्या घराच्या आखीव पत्रिका देण्याकरता दिलं होतं. आमचं मत होतं खऱ्या अर्थाने गरीब माणसाच्या कल्याणाकरता. आज मला या ठिकाणी उमेश रडके आहे. आता उमेश रडकेला अनिल निधानजी आपण जबाबदारी दिली आहे की ते आता आमदार ज्या कमिटीचा अध्यक्ष असतं, समन्वय समिती, म्हणजे सर्व डिपार्टमेंट, पंचायत समितीचे सर्व डिपार्टमेंट, तहसील कार्यालयाचे सर्व डिपार्टमेंट हे ज्याच्या अंडरमध्ये असतात ते आता उमेश रडके हे या समितीच्या अध्यक्ष केला, कारण मी मंत्री असल्यामुळे राहू शकत नाही. त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी गावागावात दौरे करून आमचे सर्व अधिकारी घेऊन जे काही जनतेचे केंद्र सरकार राज्य सरकारचे योजना आहे, अंध अपंग निराधार निराश्रित लोकांना आमच्या लाडक्या बहिणीच्या योजना आहे, किडनी लिव्हर हार्ट कॅन्सरची बिमारी झाली तर पाच लाख रुपये सरकार देईल, ही योजना आहे. मी आता गावागावात आरोग्य कॅम्प लावणार आहे. ह्या ज्या योजना आहे उमेश रडकेजी आणि आमचे एस डी ओ प्रत्येक गावात जाऊन कॅम्प लावले पाहिजे आणि त्या ठिकाणी जनतेच्या सर्व समस्या सोडल्या पाहिजे. आता मी मंत्रालयात राहावं लागतं मला मंगळवार बुधवार गुरुवार, मंगळवार बुधवार गुरुवार मंत्रालयात राहावं लागतं, कारण मंत्रिमंडळाची बैठक असतं. शुक्रवारी मला राज्यातल्या कुठल्या तरी जिल्ह्यात राहावं लागतं, कधी बीडला राहावं लागतं, कधी जालन्यात राहावं लागतं, कधी नंदुरबारला जावं लागतं, कधी चंद्रपूरला जावं लागतं. छत्तीस जिल्ह्यात कुठेतरी जावं लागतं एक दिवस. मग राहिला शनिवार रविवार माझ्याकडे, शनिवारी अमरावती जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, तर अमरावती जिल्ह्यात जावं लागतं एक दिवस. कालच मी अमरावती जिल्ह्यातून पहाटे तीन वाजता आलो, पाहिलं असेल तुम्ही माझ्या सोशल मीडियावर. आज मी तुमच्याकडे आलो. शेवटी सोमवारचा एकच दिवस मला मिळतो, जे तुम्ही जे दिलेले कामं आहे, सरपंचांनी दिलेले कामं, हे कामच मिळतो मला. त्यामुळं थोडासा व्यस्त आहे. याचा अर्थ असा नाही की बाबा नेरी गावाला विसरून गेले, आता आपलं मंत्री झाले, आता आपल्याकडे काही लक्षच नाही आहे, आता ते हे झाले, आता काही इकडं काही लक्षच देणार नाही आहे. मी तुम्हाला वचन देतो की ज्या अपेक्षेने आशेने तुम्ही मला मतदान केलं आहे त्यातली एकही अपेक्षा आशा सुटणार नाही. तुम्ही दिलेलं मतदान हे माझ्यावर कर्ज आहे मी मताचं दान स्वीकारलं नाही, मताचं दान आहे. तुम्ही मतदान केलं, संविधानामध्ये मतदान म्हटलं आहे, पण मी मताचं कर्ज म्हणून घेतलं आहे. आणि मी पुढचे पाच वर्ष तुमच्या मताचं कर्ज, जनतेच्या मताचं कर्ज एक लाख पंच्याहत्तर हजार लोकांनी मला निवडून दिलं आहे. तुमच्या मताचं कर्ज इमानदारीनं काम करून जे जे काही माझ्याशी होईल, व्यक्तिगत असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, धार्मिक असेल, आपण सर्व कार्यकर्ते जनता देव देश धर्माकरता काम करणारे आहोत. समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याणच आपण या ठिकाणी करण्याचा उद्देश ठेवून कामाला लागलो आहे. आपलं जीवनच समर्पित आहे. देव देश धर्माकरता आपण काम करतोच, पण सोबतच या ठिकाणी समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाचं कल्याण झालं पाहिजे. ज्याच्या घरी अजूनही दिवा जळत नाही त्याच्या घरी दिवा जळला पाहिजे. हीच भूमिका भारतीय जनता पार्टीची आणि आमची आहे. फसवणूक करून कधी मतं घेणार नाही. आमच्या सावरकर साहेबांनी पाच वर्ष जेवढं काही करता आलं तेवढं केलं. आपलं सरकार नव्हतं, उद्धव ठाकरे सरकार होतं, काँग्रेसचं सरकार होतं. मला बघा, काँग्रेसचं सरकार आतापर्यंत कधी राहिलं? तुम्ही एकोणीसशे साठ पासून सरकार पाहून राहिले, एकोणीसशे साठ पासून सरकार पाहताय. कधी पालकमंत्री नेरीमध्ये पाहिले? कधी महसूल मंत्री नेरीमध्ये आल्याचं पाहिलं? पण आपलं सर्वांचं माझं सौभाग्य आहे की तुम्ही निवडून दिल्यामुळे मी पालकमंत्री झालो, तुम्ही निवडून दिल्यामुळे मी महसूल मंत्री झालो. आज देवेंद्रजीच्या नंतर या राज्यामध्ये महत्वाची जबाबदारी मला मिळाली आणि खऱ्या अर्थाने तुमची सेवा करण्याची जबाबदारी मिळाली. मी तुम्हाला वचन देतो, आपल्या सरकारकडनं जेवढं काही जेवढं काही राहिलं असेल जास्तीत जास्त पैसा आपल्या सरकारकडनं आणून आपल्या नेरी गाव, उनगाव गाव, आपला मतदारसंघ, आपले पाचशे अठ्ठावीस बूथ, ज्या बूथवर आपली निवडणूक झाली त्या सर्व बूथवर आपण काम करण्याचा प्रयत्न करू. कमी जास्त होईल, थोड्या भेटी कमी होतील, थोडे मी जनतेच्या गराड्यात राहील, कारण मी आता उद्या रविवार आहे, माझ्याकडे एक दीड हजार लोक येतील, काही काटोलचे येतील, सावनेरचे येतील, अमरावतीचे येतील, नांदेडचे येतील, कारण महाराष्ट्रातनं लोक येतात. कारण त्या महसूल मंत्री म्हणून सर्व प्रॉपर्टी माझ्याकडे आहे, सर्वांची प्रॉपर्टी माझ्याकडे आहे. प्रॉपर्टीची गडबड झाली का माझ्याकडे येतात, घराची गडबड झाली का माझ्याकडे येतात, शेतीचा रस्ता अडवला का बावनकुळे, पांधन रस्ते बांधा की बावनकुळे, कारण जबाबदारी आहे ती, महसूल मंत्री आहे, पांधन रस्ते मलाच करावं लागणार आहे. पांधन रस्त्यासाठी आता आपण योजना आणतोय. पांधन रस्त्याची योजना जे पासष्ट वर्षात झाली नाही, आता जसा आवंडी नेरीला नंबर आहे, रस्ता नंबर आहे, गादा नेरीला रस्ता नंबर आहे, एम डी आर आहे, आता पांधन रस्त्याला सुद्धा नंबर टाकतो आहे आणि नंबर टाकून पूर्ण पांधन रस्ता मोकळा करून त्याची योजना आपण करतो आहे. हेही एक मोठं काम करतो आहे.
सावरकरनी सांगितलं गोष्ट खरी आहे की विद्यार्थ्यांना त्यांचा दाखला काढण्याकरता पाचशे रुपयाचा स्टॅम्प लागायचा. मी मंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस सरकारने, आपल्या सरकारने आता पूर्ण स्टॅम्प ड्युटी, स्टॅम्प पेपर माफ करून टाकले. आता विद्यार्थ्यांना कुठलाही स्टॅम्प पेपर लागत नाही. साध्या याच्यावर इन्कम सर्टिफिकेट मिळेल, साध्या याच्यावर कास्ट सर्टिफिकेट मिळेल, साध्या याच्यावर डोमासाईल सर्टिफिकेट मिळणार आहे. स्टॅम्पच हटवून टाकलाय. दोन भावांनी पार्टिशन केले तर आपल्याला स्टॅम्प ड्युटी भरायला लागत होती. जेवढं व्हॅल्यू आहे जमिनीची तेवढी स्टॅम्प ड्युटी भरायला लागत होती. आता फक्त पाचशे रुपयामध्ये दोन भावाचं पार्टिशनची रजिस्ट्री, ते पाचशे रुपयामध्ये डॉक्युमेंट रजिस्टर करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आणि दोन भावाची तीन भावाची मोजणी करायची असेल तर दोनशे रुपयात, फक्त दोनशे रुपयात मोजणी करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. मी महसूल मंत्री झाल्यानंतर चौतीस निर्णय घेतले, चौतीस, जे शेतकऱ्याकरता शेतमजुराकरता आहे. सर्वांचे पट्टे वाटप करायचे आहे. एकही व्यक्ती बिना पट्ट्याचा नको, एकही व्यक्ती सर्वांसाठी घरे योजना आणली आहे. आता पुढच्या काळात सर्वांसाठी घरे, एकही घर, सरपंच साहेब जेवढे घरं मातीचे असतील या गावामध्ये सर्व घरं पाठवा. आपण सर्वांसाठी घरे योजना आणली आहे. त्या योजनेमध्ये प्रधानमंत्री आवास योजना तर आपल्याला सर्वांना घरं द्यायची आहे, कारण निवडणुकीमध्ये शब्द दिला आहे. पण या निवडणुकीचा शब्द केव्हा पाडता येईल मला? ग्रामपंचायतकडे यादी आल्यावर, कारण त्याला ग्रामपंचायतची अट आहे. त्यामुळं सरपंचांना माझी विनंती आहे की जेवढे काही लोक गरीब माणसं आहेत, ज्याच्या झोपड्या आहेत, घरं आहेत, दोन घरं दोन रूम तरी त्याच्या स्लॅबच्या झाल्या पाहिजे, याकरता आपण करा. मला माहिती आहे की आता रेती घाटामुळे काही लोक परेशान आहे. खरं रेतीचा मंत्री मी आहे, रेतीचा मंत्री मी आहे. काही गाड्या उभ्या दिसून राहिल्या, मला कळतं दुरून गाड्या उभ्या आहे म्हणून. पण तीस ऑक्टोबर, कारण तीस तारखेपर्यंत, तीस सप्टेंबरपर्यंत या देशामध्ये मशीन लावता येत नाही. एनजीटीचा नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल देशाचा कायदा आहे की तीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला नदीत मशीन टाकता येत नाही, तुम्हाला नाल्यात मशीन टाकता येत नाही, कारण एनजीटीचा नियम आहे. एक ऑक्टोबरपासून मशीन टाकता येते. त्यामुळं मी स्थानिक वापराकरता, स्थानिक घरकुलाकरता, स्थानिक ग्रामपंचायत करता नियम केला आहे. आमचे तहसीलदार तुम्हाला परवानगी देतील. तीस चारचा नवीन जी आर काढला रेतीची वाहतूक चालू करण्याचा, आणि मग एक ऑक्टोबरपासून मात्र आपण टेंडर करणार आहोत, आपण लिलाव करणार आहोत. डेपो राहणार नाही आहे. डेपो म्हणजे नुसती चोरी आहे, डेपो फेपो राहणार नाही. डायरेक्ट आपण लिलाव करणार आहे आणि स्थानिक वापराकरता, गावकऱ्यांच्या वापराकरता त्या ठिकाणी दहा टक्के आरक्षण ठेवणार आहे, जेणेकरून नेरी गावाच्या लोकांनाही त्या ठिकाणी रेती मिळेल, त्याचाही दहा टक्के हिस्सा त्या रेती घाटावर राहील. नाटकरजी, वंजारीजी, तुमचे चेहरे बघतोय मी काही काही जणांचे की ते रेती घाटामुळे काही परेशान आहे, तर त्याच्यावर रेती घाटाचा लवकर निर्णय होते आहे. तुम्ही नाही आहे, ते विचाराचा ट्रक घेतलं ते काय करतील. तर एक सप्टेंबर एक ऑक्टोबरपासून रेती घाटाचा त्या ठिकाणी चालू होणार आहे, कारण तीस सप्टेंबरपर्यंत नियम आहे सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि एन जी टी, आपल्याला मशीनच लावता येत नाही, रेतीच काढता येत नाही. त्यामुळं एक चार पाच आता हाच महिना शिल्लक आहे, एक ऑक्टोबरपासून मात्र आपण चालू करू, एवढं या ठिकाणी सांगतो. तुम्ही जे काही मतदान केलं त्या मतदानाचे मी आभार मानतो, तुमचे आभार मानतो आणि सरपंचांनी तुम्ही सांगितलेले सर्व कामं मी करून देतो, आपण काळजी करू नका. नेरी गावावरचं आमचं प्रेम कधीही कमी होणार नाही. आपण सर्वांना मी मदत करेल. धन्यवाद.